जय सियाराम मंडळी, मी राजेंद्र सानप आणि आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने वसुंधरेचा संवर्धन करीत आणि त्यासाठीचे जनजागरण करीत निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी उपपीठ मुंबई वसई या ठिकाणाहून. आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025. आजचा दिंडीचा हा सलग 9वा दिवस. आजच्या दिवसाचं हे पहिलं सत्र आणि या सत्रात आपलं सहर्ष स्वागत.
सूर्यनारायणाची किरणे धर्तीवर पडताच पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येऊ लागली. पहाटेच्या कोवळ्या किरणांनी जणू सोन्याचा शिडकावच केला आहे असा भास होऊ लागला होता. अशा पहाटेच्या प्रसन्नमयी आणि मंगलमयी वातावरणात प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने धुपारती संपन्न झाली.
मी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठी चहापानाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुंदर पुष्प सजावट केलेल्या रथात विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायदिंडीने पुन्हा एकदा आपल्या सुनियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
निसर्ग हा आपल्या जीवनाचा आधार आहे. निसर्गामध्ये झाडे, नद्या, पर्वत, प्राणी, पक्षी, आकाश आणि वारा अशा असंख्य घटकांचा समावेश होतो. निसर्ग आपल्याला शुद्ध हवा, पाणी, अन्न आणि औषधे देतो, ज्यामुळे आपले जीवन निरोगी आणि सुंदर राहते. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळते आणि पावसाचे संतुलन राखले जाते. पर्वत आणि नद्या आपल्या पृथ्वीला सौंदर्य देतात, तसेच पाण्याचा साठा राखतात. प्राणी आणि पक्ष्यांमुळे पर्यावरणातील संतुलन टिकून राहते. जर आपण निसर्गाचे रक्षण केले तर तोही आपले रक्षण करेल आणि म्हणूनच निसर्गावर प्रेम करणे आणि त्याचे संवर्धन करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि हाच संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी मार्गस्थ होत आहे.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
झाडे आणि निसर्ग हे आपल्या जीवनाचे अविभाज्य घटक आहेत. झाडे निसर्गाचा एक महत्त्वाचा भाग असून ते आपल्या जीवनात विविध प्रकारे महत्त्वाची भूमिका बजावत असतात. वनस्पतींमध्ये असलेली प्रक्रिया फोटोसिंथेसिस म्हणजेच सूर्यप्रकाश, पाणी आणि कार्बन डायऑक्साईडच्या सहाय्याने ऑक्सिजन निर्माण करणे. या प्रक्रियेमुळे झाडे आपल्याला श्वास घेण्यासाठी आवश्यक असणारे ऑक्सिजन पुरवतात.
झाडे पाण्याचा वापर करून ते भूमिगत जलस्रोतांमध्ये जमा होण्यास मदत करत असतात. या प्रक्रियेत झाडे पाणी शोषून घेतात, ज्यामुळे पाणी जमिनीत साठवले जाते आणि भूमिगत जलस्तर राखला जातो. त्याचबरोबर आयुर्वेदातही अनेक प्रकारच्या झाडांचा उपयोग रोगांच्या उपचारासाठी केला जातो. हळद, आल्याचा वापर, तुळस, आवळा इत्यादी झाडांची औषधी वैशिष्ट्ये आपल्याला आरोग्याला फायदेशीर असतात. आणि अशाच प्रकारे झाडे लावा, झाडे जगवा असे अनेक संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ होत आहे.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
निसर्ग संवर्धनाचा संदेश देत जनमानसात जनजागृती करीत चाललेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे निर्मल पेट्रोल पंप लाखमपाले येथे अल्पोपहारासाठी. यात्रिकींसाठी व इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. अन्नदानाचे अन्नदाते होते श्री प्रमोद उत्तम परदेशी.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सासूरवाशिनीला जशी माहेरची ओढ लागते तशी ओढ या प्रत्येक यात्रिकीला लागली आहे. या वर्षीची दिवाळी आपल्या आईच्या रामानंदाचार्यजींच्या सहवासात साजरी करण्यासाठी हा यात्रिकी आतुरलेला आहे. म्हणजेच काय, तर आजच्या प्रगतीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात जंगलतोड होत आहे. त्यामुळे झाडी वृक्ष कुठे दिसेनासे झाले आहेत आणि त्या झाडांच्या फुलापानात जो पक्ष्यांचा किलबिलाट असायचा तो जणू आता नाहीसाच झालाय. आणि म्हणून या वसुंधरा पायदिंडीत झाडे लावा, झाडे जगवा, आणि तसे नाही केले तर कृत्रिम ऑक्सिजनचा सिलेंडर सोबत ठेवावा लागेल. अशी वेळ या समृद्ध भारतावर येऊ नये म्हणून आपण वेळीच जागृत होणे गरजेचं आहे, असा संदेश वजा सूचना वसुंधरा पायदिंडीत दिला जात आहे. जय सियाराम.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
विज्ञान आणि अध्यात्म यांची उत्तम सांगड कशी घालता येईल याकडे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे अतिशय बारकाईने लक्ष असते आणि यामुळेच प्रत्येक घराघरात आपली ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचत आहे. ज्या भाविक भक्तगणांना या वसुंधरा पायीदिंडीत सहभागी होता आले नाही, थेट प्रक्षेपणाद्वारे या वसुंधरा पायीदिंडीचा सुवर्ण सोहळा अनुभवता येत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे फजंदर इंग्लिश स्कूल, वहूर, जिल्हा दक्षिण रायगड येथे. या ठिकाणी सर्व भाविकांच्या उपस्थितीत अतिशय धूमधडाक्यात व उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
त्यानंतर मध्यान्ह पूजा संपन्न झाली. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी
महाप्रसादाचे वितरण करण्यात आले आणि सर्व यात्रिकांनी व इतर भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते होते श्री विलास अभिमन्यू पारकर यांच्या हस्ते आजची ही सेवा उत्तमरित्या पार पडली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
अशा प्रकारे आपण आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा संपूर्ण प्रवास पाहिला. अल्पविश्रांतीनंतर या वसुंधरा पायीदिंडीचा पुढचा प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूयात दुपारच्या सत्रात. मी रसिका दत्ताराम गावडे इथे आपणा सर्वांची रजा घेते.
तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचं हे पहिलं सत्र या ठिकाणी संपन्न झालं. चला तर मग आपण पुन्हा नव्या उमेदीने दुसऱ्या सत्रात पुन्हा एकदा भेटूया. जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु.